हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला करते सुरुवात, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक शेअर आणि चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर आज आहे रविवार, पण हा व्हिडिओ तुम्हाला मंगळवारी बघायला भेटेल. तर आज रविवार आहे आणि संडे म्हटलं की काही ना काहीतरी नॉनव्हेज असतंच आणि सुट्टीचा दिवस तर कामाला कामाला जाणाऱ्यांना सुट्टी आणि घरातल्या बाईचं कामाचं म्हणजे कामाचा दिवस असं मला वाटतं. कारण की कसं रोजचं आपलं एक ठरलेलं रुटीन असतं, सकाळी लवकर उठतो कारण की डब्बा असल्यामुळे सकाळी लवकर उठून घरातली पटपट अशी कामं आवरून किंवा सगळं काही वेळेत होतं रोज, म्हणजे असं एक ठरलेलं फिक्स रुटीन असतं. पण सुट्टीचा दिवस म्हटलं की थोडंसं उशिराने उठणं आणि त्यानंतर घरातली कामं, त्यामुळे मग उशीर होतोच सगळं काही आवरायला. आणि आज मी नाश्त्यात बनवत होते ते म्हणजे डोसा. तर डोसा बनवायचं चाललेलं, कालच मी सगळी काही तयारी केली होती, जसं की तांदूळ, उडदाची डाळ हे सगळं मी कालच भिजत घातलेलं सकाळी आणि रात्री मी सगळं काही ते मिक्सरला बारीक वाटून ठेवलं होतं. आणि आता तरी काय उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे, गरमीच्या दिवसात पीठसुद्धा चांगलं तयार होतं, फुगून असं वरपर्यंत पीठ येतं. थंडीमध्येच थोडंसं प्रॉब्लेम असतो, पण उन्हाळ्यामध्ये पीठसुद्धा छान तयार होतं. तर बऱ्याच दिवस झाले मी डोसा बनवलेला नव्हता. आता शेवटचा कधी केला होता माझ्या नाही लक्षात, कारण की मी रव्याचा डोसा बनवला होता अधूनमधून दोन तीन वेळा रव्याचा डोसा मी बनवलेला, पण तांदळाचा डोसा काही बनवलेलाच नाही आहे. कारण की आता झालं असं ना की रव्याचा डोसा कसं पटकन झटपट असा दहा मिनटामध्ये होणारा डोसा आहे रव्याचा डोसा. पण तांदळाचा डोसा बनवायचं म्हटलं की त्याची प्रोसेस एक दिवस आधीच करावी लागते, जसं की तांदूळ डाळ भिजत घालणं, त्यानंतर संध्याकाळी वाटून ठेवणं, तर हे सगळं आधीच करायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो डोसा बनणार. पण रव्याचा डोसा म्हटलं की कधीही खावंसं वाटलं की दहा मिनटामध्ये तयार होतं असं होतं. त्यामुळे मी दोन तीन वेळा असं रव्याचाच डोसा बनवलेला, पण म्हटलं तांदळाचा आज डोसा बनवायचा. त्यामुळे कालच मी सगळी काही तयारी केली होती आणि पीठसुद्धा छान तयार झालं होतं. कारण आता तरी काही इतकं गरम होते, त्यामुळे गरमीच्या दिवसात तरी इतका वेळ म्हणजे पीठ होतंच आपोआप तयार. तर मी थोडं जास्तीचं पीठ घातलेलं, म्हणजे तांदूळ हे भिजत घातलेलं, कारण की कसं आहे फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालून जातं त्यामुळे. आणि जेवढं काही लागेल तेवढं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि मस्त गरमागरम असा डोसा मी तयार करून घेतला. पहिले तरी त्यांना खायला दिलं, कारण की कसा डोसा गरम गरमच खायला मस्त लागतो. तर अगदी क्रिस्पी असा डोसा छान झाला होता, बऱ्याच दिवसानंतर खाल्ला. आणि पहिला तरी त्यांना दिलं खायला मी, कारण की कसं आहे गरम गरम खायला छान लागतं, त्यामुळे पटपट असा डोसा तयार केला, त्यांना खायला दिलं आणि त्यानंतर मी माझ्यासाठी बनवून मग मी शेवटला नाश्ता केला. असं हे होतं. आता काही पोहे बनवायचं म्हटलं की झटपट होतंच आणि डोसा हे सगळं बनवायचं म्हटलं की थोडासा वेळ लागतो आणि तेवढीच भांडी घाण किंवा पसाराही होतंच. तर तुम्हीसुद्धा किचन बघू शकताय किती घाण झाले किंवा पूर्ण असं किचन भरून पसारा भांडी सगळी अशी पडली होती. पहिले तरी मी ते आवरून घेतलं, कारण की आज रविवार संडे म्हटलं की नॉनव्हेज काही ना काहीतरी असतंच. तर आज मटण आणलेलं आणि तेही मला बनवायचं होतं, त्यामुळे आज माझा पूर्ण दिवस जो होता तर तो कामामध्येच गेला होता. कारण की असं काहीतरी सकाळचा नाश्ता तर पोहे म्हटलं की पटकन होतं, पण डोसा हे सगळं आवरायचं म्हटलं की थोडासा वेळ लागतो. आणि तसंही मी आज फक्त खोबऱ्याची चटणीच बनवली, बटाट्याची भाजी असं काही जास्त बनवायचं मी काही जास्त मी बनवायला नाही घेतलं, कारण की एकतरी गरम पण खूप होतं आणि गॅस हे चालू असलं की किचनमध्ये अजिबात जायला नकोच वाटतं. त्यामुळे मग म्हटलं आणि मला त्यानंतर स्वयंपाकही करायचा होता, जसं की मटण आणलेलं आणि मटण हे सगळं जेवण बनवायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं आज फक्त खोबऱ्याची चटणी बनवू. त्यामुळे बटाट्याची भाजी मी नाही बनवली. नाश्ता हे सगळं आवरून घेतला, त्यानंतर मी जेवण बनवायला घेतलं आणि अशा काहीतरी गडबडीमध्ये काही संपलं, जसं की तेल, मीठ, मसाला असं काहीही संपलं की ते काढायचं म्हटलं की अजिबात नको वाटतं. आणि माझंही अगदी तसंच झालं. मी मसाला म्हणजे खोबऱ्याचं जे वाटण आहे तर ते म्हणजे असं फोडणी द्यायला घेतलं होतं, मटणाची आमटी बनवायला घेतली होती आणि मी खोबऱ्याचं वाटण जे आहे तर ते टाकलं होतं भांड्यात आणि त्याला थोडा वेळ दोन तीन मिनटं शिजवून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये चटणी घालायला बघितलं तर चटणी डब्यातली संपली होती, म्हणजेच कांदा लसूण मसाला. तर तो तर मी जसा लागेल तसा डब्यामध्ये काढते, बाकीचा सगळा मसाला जो आहे तर तो मोठ्या डब्यात असतो आणि तो डब्बा ठेवलेला आहे वरती. आणि आता एवढं सगळं म्हटलं आता गडबडीच्या वेळेस असं काहीतरी काढायचं असलं की अजिबात नकोच वाटतं, पण तरी आणि काढला मी मसाला, आमटी बनवून घेतली, सगळा स्वयंपाक आवरून घेतला. त्यानंतर किचन स्वच्छ केलं. आता घर झाडायला घेतलं होतं, कारण की सगळा स्वयंपाक हे आवरेपर्यंत घर सकाळी तसंही मी झाडूनच घेतलेलं, पण परत एकदा झाडून स्वच्छ करून घेतलं. आणि त्यानंतर मग निवांत बाहेर बसले आणि आता इतका पोटभर असा नाश्ता केला होता, त्याच्यामुळे दुपारी अजिबात भूक नव्हती. त्यामुळे फक्त असं मस्त गोड गोड असा आंबा खाल्ला. आंब्याचा सीझन संपत नाही तोपर्यंत आंबा खायचं थांबायचं नाही असं. तर मस्त स्वयंपाक हे झाला, त्यानंतर आंबा एक खाल्ला आणि तिथून पुढे मग मी झाडं लावायला घेतली. जसं की मी काल खाली गेल्यानंतर झाडं आणली होती. या आधीसुद्धा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की माझं तुळशीचं झाड जे होतं म्हणजे तुळस जी होती तर ती पूर्ण अशी सुकून गेली होती. गेल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की अगरबत्ती लावल्यामुळे.
पूर्ण तुळस जी आहे तर ती पूर्ण अशी सुकून गेली होती आणि बऱ्याच दिवस झालं मला तुळस आणायची होती, पण त्याला माती नव्हती. आणि मी आत्ता गावाला गेले होते त्यावेळी ठरवलं होतं की येताना तिथून माती आणायची, कारण की त्याच्या आधी एकदा मी गावाला गेले होते तर तेव्हा मी तिथून येताना माती आणली होती आणि आता पण आणायची असं ठरवलेलं, पण काही लक्षात नव्हतं, विसरून आले. आणि आत्ता झाडं घेतली तशीच मी मातीसुद्धा विकत आणली. तर माती तरी एवढीशी आता ही माती आणली तर मी साठ रुपयाची माती आणली, कारण की झाडं घेतली होती त्यामुळे मातीच नव्हती. तर म्हटलं माती पण घेऊ. आणि ही तुळस एक घेतली आणि जास्वंदीचं म्हणजे जास्वंद फुलाचं एक झाड घेतलेलं आहे मी, म्हणजे कसं आपलं देवाला हे फुलं हे ठेवता येईल म्हणून, त्यामुळे ते फुलाचं एक झाड घेतलं आणि तुळस घेतली. बऱ्याच दिवस झालं मला तुळस आणायची होती पण माती नव्हती, त्यामुळे मग मी आणत नव्हते. आणि म्हटलं आता माती विकतच घेऊ, तर त्या माणसाजवळ मातीसुद्धा होती, ती पण घेतली. कसं ते झाडं घेऊन येणारा माणूस संध्याकाळचाच असतो आणि संध्याकाळचं म्हणजे आता कितीतरी दिवस झाले खाली गेलेच नव्हते मी, तर काल असंच गेले होते, त्यामुळे मग झाडंही येता येता घेऊन आले. तर गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल की तुळस पूर्ण अशी सुकून गेली होती. तेव्हापासूनच तुळस आणायची आणायची चाललं होतं माझं, आज उद्या जायचं घेऊन यायचं चाललंच होतं, पण तरी देखील माती नव्हती, त्यामुळे मग मी आणलेली नव्हती. आणि आत्ता गेले तर तुळस आणि जास्वंद फुलाचं झाड असं दोन्ही घेतली आणि माती पण घेतली. तर माती मला ही साठ रुपयाची मिळाली. आणि त्यानंतर मला ॲलोवेराचं पण घ्यायचं होतं झाड, पण झालं असं की चांगलं नव्हतं इतकं ॲलोवेराचं, त्यामुळे म्हटलं दोन तीन दिवसांनी परत जाऊ ॲलोवेराचं झाड आणायला. तर मी जास्त अशी झाडं लावणार नाही आहे, कारण की कसं आहे जास्त अशी झाडं लावली की तिथं खिडकीत अडचण वाटायला नको, कारण की माझे मी सगळे कपडेसुद्धा खिडकीमध्ये सुकत टाकते बाहेर, आणि झाडं जशी जशी मोठी होत येतील तशी ते कपडे पण टाकायला थोडासा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे मला तिथे जास्त अशी अडचण अडचण अशी अजिबात करायची नाही. मोजकीच मला झाडं लावायची आहेत. याआधीसुद्धा एकदा व्हिडिओमध्ये बोलले होते, तर अगदी अशी मोजकीच मला झाडं लावायची होती. जसं की आता मनी प्लांटचं तर लावलेलंच आहे, तुळस लावली होती तर ती पण सुकून गेली अगरबत्तीने. तर ह्यावेळी अगरबत्तीसाठी वेगळा असा छोटासा स्टँड मिळतो, तर अगदी तर तसा छोटासा स्टँड मी आणलेला आहे, कारण की आता गेल्या वेळी जी चूक केली म्हणजे तुळशीजवळ अगरबत्ती लावायची, तर आता यावेळी ती चूक करणार नाही, त्यामुळे ह्यावेळेस मी छोटासा स्टँड मिळतो अगरबत्ती लावायचा तर तो आणले. तर मोजकीच झाडं लावली होती, जास्त अशी अडचण अडचण अजिबात नको म्हटलं. तर पहिले तर खाली मी पेपर अंथरलेला आहे, कारण की माती सगळीकडे पडायला नको.
पण तरी देखील घाण हे झालीच होती, कारण आता झाड लावणार म्हटलं की माती ही पडणारच. त्यामुळे पेपर अंथरला होता आणि त्यानंतर मग अशी झाडं लावायला घेतली होती, पण तरी देखील घाण झालीच. तर जसं की तुम्ही बघताय माती सगळीकडे पडली होती. झाडं लावल्यानंतर इतकं छान वाटत होतं की होतं. पाणी घातलं झाडांना. मनी प्लांटचं झाडसुद्धा छान अशी वेल फुटली होती किंवा वाढली होती. आणि झाडू मारून घेतला, कारण की माती एवढी अशी पडली होती, त्याच्यामुळे झाडू मारून घेतला. परत मला पुसून घ्यावं लागलं, कारण की माती ही सगळी अशी पडली होती आणि ती पायाला लागून परत आतमध्ये जाणार, इकडे तिकडे असे पावलं उठणार. त्यामुळे म्हटलं नको, परत एकदा पुसूनच घेऊ म्हटलं. एकदा स्वच्छ असं पुसून घेतलं की कसं चांगलं वाटेल. तर आता किती पाच साडेपाच वाजले असतील आणि म्हणजे झाडंही सगळी मी लावली आणि त्यानंतर मग झाडून हे सगळं घेतलं. आणि संध्याकाळी मग मी म्हणजे झाडं लावली त्याचवेळी झाडून घेतल्यानंतर लगेच मी स्वच्छ असं पुसून घेतलं. तर आजचा दिवस हा पूर्णपणे माझा कामामध्येच गेला. मधले एक दोन तीन तास तेवढे आराम केला, बाकी तिथून पुढे पूर्ण आज दिवस. आणि आजचं तरी मला सकाळचं सगळं काही आवरायला एक वाजला. इतका वेळ कधी होत नाही, पण एखादे दिवस चालून जातं, कारण की नाश्ता, त्यानंतर जेवण आणि किंवा किचनमधलं सगळं काही आवरावर, हे सगळं आवरायला एक वाजला. चला तर मग छोटासा व्लॉग इथंच एंड करते. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये. बाय.